सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ वैशाली रामदास शेळके या ताईंचा आहे. या ताई अकोला जिल्ह्यातील रहिवासी आहे. या ताईंनी आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खूप सुंदर असा अनुभव स्वामींनी यांना दिला आहे. या अनुभवातून आपल्याला एकच कळणार आहे, स्वामींची जर श्रद्धेने आणि मनापासून जर सेवा केली तर स्वामी त्याचा मेवा नक्की देतात म्हणजे देतात. योग्य वेळ आल्यावरती प्रत्येकाला त्याच्या त्याच्या सेवेचे फळ स्वामी नक्की देतात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामींना वंदन करून मी आज माझ्या जीवनात मला स्वामींनी दिलेला अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मनामध्ये खूप वाटत होतं करावा की नाही करावा, पण सर्वांचे अनुभव ऐकल्यानंतर मनात कुठेतरी वाटलं की चला, आपल्याला स्वामींनी एवढा सुंदर अनुभव दिला आहे तर आपण का बरं नाही सांगायचा, म्हणून मी आज हा अनुभव सांगत आहे. माझ्या डोळ्यातून पाणी वाहत आहे, कारण स्वामी कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने आज माझा संसार खूप सुखी चालला आहे. माझ्या जीवनात जे दुःखाचे वादळ आले होते ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने शांत झाले आहे. स्वामी माऊली खरंच खूप अगाध लीला आहे. स्वामींची लीला कुठे सुरू होते काही कळत नाही. आपल्याला असं वाटतं की आता सर्व काही संपलं, त्याच वेळेस स्वामींचा चमत्कार हा घडत असतो. माझ्या जीवनात देखील असेच झाले. माझे जीवन हे खूप सुखी होते. मी खूप सुखाने आम्ही नांदत होतो. मी, माझे दोन मुलं आणि माझे मिस्टर असं आमचं छोटंसं कुटुंब. आम्ही अकोलामध्ये राहतो आणि असेच आमचे खूप छान दिवस चालू होते. सर्व काही व्यवस्थित होतं. पण म्हणतात ना की कधी कधी दुःखाचे वादळ अचानक घरामध्ये प्रवेश करतात, कुणाची तरी नजर लागते. तसेच माझ्या सुखी संसाराला कुणाची नजर लागली मलाही कळाले नाही. माझे मिस्टर ज्या कंपनीमध्ये कामाला करत होत काम करत होते त्या कंपनीमध्ये एका मुलीच्या प्रेमामध्ये पडले. त्यांचं अफेअर सुरू झालं. हे अफेअर सुरू कधीपासून झालं मला काही माहीत नाही, पण हे जसं जसं वाढत गेलं तसे तसे घरामध्ये आमची चिडचिड, भांडणे होऊ लागली. आणि भांडणे होती तर का, जेव्हा मला मी एक दिवस त्यांचा मोबाईल सहज बघितला, त्यावेळेस मी तिथे मेसेज वाचले तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. आता मला काय करावे काही कळेना. दुःखाचा डोंगर माझ्यावरती कोसळला होता. मला कुणाचाही आधार नाही. मी कुणालाही हे सांगू शकत नव्हती. काय करावे काही कळेना. त्यावेळेस मी फक्त आणि फक्त स्वामींकडे गेली. माझी स्वामींची सेवा तीन अध्याय अकरा माळी याआधी चालूच होत्या, पण मी विशेष काही करत नव्हती. आता कुणाचा आधार नव्हता. खूप मोठं दुःख कोसळलं होतं. त्यामुळे स्वामींकडे धावा घेतला. मी मठामध्ये गेली, खूप रडली, खूप म्हणजे खूप. स्वामी, हे माझ्या आयुष्यात केवढं मोठं वादळ आलं, दुःख आलं, असं का बरं घडलं? स्वामी, या दुःखातून, या वादळातून मला आता बाहेर काढावे असे मी स्वामींना खूप रडली, खूप म्हणजे खूप. त्यानंतर घरी आल्यानंतर आमचे खूप भांडणं झाली, खूप म्हणजे खूप. हे भांडणं झाल्यानंतर मिस्टरांनी मला खूप मारले. मुलांकडे देखील बघितलं नाही. माझे मुलं देखील खूप रडत होते. मला मारल्यानंतर अक्षरशः मला उठता येत नव्हतं आणि बसता देखील येत नव्हतं, इतकं माझ्या मिस्टरांनी मारलं. माझ्या मुलाने माझ्या पप्पांना कॉल केला की आईचा आईला खूप त्रास होत आहे, ती खूप रडत आहे. त्यावेळेस माझे पप्पा आले. त्यावेळेस मी त्यांना सर्व काही सांगितलं. लगेच ते मला तेथून घेऊन गेले. आता मी आईच्या घरी राहू लागले, पण मनाला कुठे काही समाधान वाटत नव्हतं. सारखं मन कुठेतरी भरकटत होतं, विचारामध्ये राहत होतं. मी काय करते काय नाही हे मला काही एक कळत नव्हतं. खूप डिप्रेशनमध्ये मी गेली होती. आता काय करावे म्हणून मी एका ताईंना कॉल केला की ताई असं आहे, मी काय करू? त्यावेळेस ताईंनी मला एकशे आठ स्वामीचरित्र पारायण करायला सांगितले. त्याचबरोबर रोज तारक मंत्र आणि स्वामींचा अखंड जप करायला सांगितला. त्यावेळेस मी ही सेवा सुरू केली. एकशे आठ पारायणासाठी लागणारं जे काही सामान होतं ते सर्व मी घेऊन आली. आता स्वामी तुम्हीच आहात करता आणि करविता. मी आता काही करणार नाही. माझ्या आयुष्याचा हा शेवटचा प्रयत्न तुम्ही समजावा, कारण मला माझा संसार हा वाचवायचा आहे. माझे जे दोन मुलं आहे त्यांच्याकडे बघावे, ते माझे नसून तुमचे आहे. मला माझ्या आयुष्यातील हे वादळ तुम्हीच आता शांत करू शकता, असं मी स्वामींना विनंती केली आणि एकशे आठ सारामृत प्रा पारायणाला सुरुवात केली. पारायण सुरुवातच होती. मी एके दिवशी दोन पारायण करत होते.
आणि असे माझे पंधरा दिवस गेले. पंधरा दिवसात तीस सारामृताचे पारायण झाले. आज महिना झाला होता. नवऱ्याचा कॉल देखील मला आलेला नव्हता. पण ज्यावेळेस तीस पारायण झाले त्यावेळेस नवऱ्याचा कॉल आला आणि ते मला बोलू लागले की हा आपला शेवटचा फोन आहे, मला तू पाहिजे नाही, मी तुला डिवोर्स देणार आहे. एवढं बोलून त्यांनी फोन कट केला. त्यावेळेस खूप रडू कोसळत होतं. काय करावं काही कळेना. स्वामी काय करायचं आता, डिव्होर्सवरती वेळ आली आहे, त्यांना मी नको आहे, ह्या मुलांकडे बघा, असं मी स्वामींना बोलू लागली. त्यावेळेस मी माझे पारायण सुरूच केले आणि पुढे मी लगेच अकरा गुरुवार व्रत देखील करायला सुरुवात केली. अकरा गुरुवार व्रतामध्ये माझे दोन गुरुवार हे छान पार पडले. त्यानंतर काय झालं ना की मिस्टरांचा पुन्हा आठ दिवसांनी कॉल आला की मी तुला नोटीस पाठवणार आहे. नोटीस पाठवणार आहे म्हटल्यानंतर मला खूप खूप म्हणजे खूप रडू येत होतं. आणि त्यानंतर माझ्या सासऱ्यांचा देखील कॉल आला की काय झालं आहे, क-, का बरं असं झालं. त्यांनी सर्व काही विचारलं. मी त्यांना सर्व गोष्टी सर्व काही सांगितल्या. त्यावेळेस ते म्हटले की आपण काहीतरी मार्ग काढूया, त्या त्याचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न करूया, असं ते बोलले. त्यानंतर काय झालं ना की माझ्या मिस्टरांना ज्या कंपनीत जॉब होता तिथे जी होती त्यांचा तो जॉब काही कारणास्तव गेला. माझा आता स्वामीचरित्राचं ऐंशी पारायण चालू होतं. त्याच वेळेस त्यांचा जॉब गेला. आता पैसे देखील नाही, कोणीच नाही. पण तरीही त्यांचा एकच हट्टास होता की मला हिला तलाक द्यायचा आहे, हिची हिच्यासोबत मला अजिबात राहायचं नाही, ही माझ्यासाठी चांगली नाही, एवढंच ते बोलत होते. नंतर काय झालं, माझं स्वामीचरित्राचं उद्यापन होतं, एकशे आठवं आठ पारायण पूर्ण झाली. त्या दिवशी गुरुवार होता. मी खूप छान स्वामींची सेवा केली. घरात सकाळी खूप प्रसन्न वाटत होतं. स्वामी कृपेने मन शांत होतं. जे करतील ते स्वामीच करतील असं मनामध्ये विश्वास होता, श्रद्धा होती. स्वामी माझा संसार कधीही मोडू देणार नाही अशी स्वामींवरती विश्वास होता. त्याच वेळेस काय झालं, खूप छान उद्यापन पार पडलं. उद्यापन झाल्यानंतर रात्री जेव्हा मी झोपली तेव्हा मला एक स्वप्न पडलं. एक म्हातारे बाबा माझ्या स्वप्नात आले. खूप उंच आणि धडधाकट होते. ते बोलत होते की बाळा काळजी करू नको, सुखाचे दिवस येतील, का टेन्शन घेऊ नको, तू काही जे काही कर्म केले आहे ते खूप छान आहे, मला ते माझ्यापर्यंत पोचले आहे, आता तू फक्त आणि फक्त नामस्मरण करत राहा, असं ते बोलले आणि निघून गेले. लगेच जाग आली की स्वामी तुम्ही आहात म्हणून ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी मिस्टरांचा कॉल आला की माझं नोकरी गेली, मी काय करू, मला काही कळेना. मग आमचे असे बोलणे सुरू झाले. त्यावेळेस मी त्यांना बोलले की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे, आपण पुन्हा नव्याने संसार सुरू करूया. असं बोलल्यानंतर ते म्हटले, नाही नको, मला तू नाही पाहिजे. त्यांनी पुन्हा फोन कट केला. एवढं होऊनही ते असं वागताय, खूप रडायची मी. त्यानंतर ते जेव्हा रात्री झोपले तेव्हा एक स्वामी आजोबा म्हणजे खूप मोठी व्यक्ती त्यांच्या स्वप्नात गेले आणि त्यांना ते बोलू लागले, तू तुझ्या लक्ष्मीला घराबाहेर काढलं म्हणून तुझी लक्ष्मी देखील गेली आहे. तुला आता लक्ष्मी पाहिजे असेल तर तुझी जी लक्ष्मी आहे, तुझी बायको आहे, तिच्याकडे लक्ष दे, तिला घरी घेऊन ये, सुखाने संसार करा, असं ते बाबा बोलत होते. आणि मी त्यांना नाही नाही म्हणत होतो, मला ती नको आहे, मला दुसरी बायको करायची आहे, असं मी त्यांना ज्यावेळेस बोललो त्यावेळेस त्यांनी मला खूप मार दिला. खूप म्हणजे खूप मारलं. अक्षरशः मला उठता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं, एवढा मार त्यांनी मला दिला. हा मार मला का बरं दिला मला काही कळेना. मी दुसऱ्या दिवशी जाग आली तेव्हा मला काहीच कळेना की असं स्वप्न मला का बरं पडलं. त्यावेळेस मिस्टरांनी मला कॉल केला, अगं मला रात्री असे स्वप्न पडले. त्यावेळेस मी त्यांना बोलले, अहो हे दुसरे तिसरे कोणी नसून स्वामी आहे. स्वामींनी मला जी प्रती दिली, जे स्वामी तुम्हाला सांगत आहे की आपण दोघे मिळून संसार करूया, आपले जे मुलं आहे त्यांच्याकडे बघा, नाहीतर स्वामींची असा जर कोप झाला तर तुमचं आयुष्य खूप म्हणजे खूप बिघडेल, असं मी त्यांना बोलत होते. त्यावेळेस ते बोलले की ठीक आहे, आपण काहीतरी विचार करूया. मग ते आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर खूप मोठी बैठक बसली, सर्व माणसे आली, मामा मा मावशी सर्वजण आले होते. सर्वांनी आम्हा दोघांनाही समजून सांगितलं आणि त्यांना देखील खूप समजून सांगितलं. आणि जी मुलगी त्यांच्या आयुष्यात होतं तिचं देखील लग्न दुसरीकडे झालं. त्यांना सर्वांनी सांगितलं ती आता गेली आहे, तुम्ही आता सुखी संसार करा, कुठेतरी जॉब बघा. मग ते म्हटले ठीक आहे. आणि तेच दिवशी ते मला घेऊन गेले. खरंच तो वार गुरुवार होता आणि माझ्या आयुष्यातील तो सोनेरी दिवस मी समजते. आणि त्यानंतर मी घरी स्वामींची खूप सेवा करते आणि त्यामुळे स्वामींनी छान जॉब देखील त्यांना दिला आणि आता आम्ही सुखी संसार करत आहोत. जी मुलगी होती तीही देखील आयुष्यातून निघून गेली. स्वामी कृपेने सर्व काही ठीक झालं. स्वामी आई अशीच कृपा प्रत्येकावरती करा. ज्यांच्या आयुष्यात असे दुःखाचे वादळ आहे त्यांना लवकर साथ द्या, त्यांचे दुःख लवकर दूर करा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला.
खरंच मोडलेला संसार स्वामींनी किती सुरळीतपणे सुखरूपपणे पुन्हा ताईंना वापस दिला. स्वामी नसते तर त्यांना तो मिळाला नसता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच अनुभवासोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.